Chhatrapati Shivaji Maharaj आणि त्यांचा इतिहास हा महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी कायमच एक अत्यंत भावनिक मुद्दा असतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल कुठेही चर्चा झाली तरी त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात दिसून येतात. अगदी अशाच प्रकारे अलीकडेच राज्यात छावा चित्रपटानंतर औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला आणि या मुद्द्यावरूनच नागपुरात हिंदू मुस्लिम दंगल उसळली. ते प्रकरण शांत होतंय न होतंय तोच आता रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा मुद्दा चर्चेत आला आणि छत्रपतींबद्दलच्या भावना अधिकच जोमाने उसळून आल्या. पण वाघ्या कुत्र्यावरून आता पुन्हा राज्यात चर्चा होण्यामागचं नेमकं कारण काय? वाघ्या कुत्र्याचं आणि शिवाजी महाराजांचं खरोखरच काही कनेक्शन होतं का? याबद्दल सविस्तर चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. तर सर्वात आधी वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा चर्चेत येण्यामागचं कारण काय ते समजून घेऊयात. त्याचं झालं असं की माजी खासदार आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांनी रायगडावरून वाघ्या कुत्र्याची समाधी कायमस्वरूपी हटविण्यात यावी अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणारं एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामुळे हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. आपल्या पत्रात छत्रपती संभाजीराजे म्हणाले की हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली आहे. सदर वाघ्या कुत्रा नामक पत्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व यांबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती दिलेली आहे. तरीही समस्त भारतवासियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कपोकल्पित कुत्र्याची समाधी उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा व महान युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. त्यामुळेच कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्र्याची समाधी हे दुर्गराज रायगडवरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण दुर्गराज रायगडावरून कायमस्वरूपी हटविण्यात यावं.
संभाजीराजे यांच्या या मागणीनंतर राज्यातील विविध संघटनांनी त्यांच्या या मागणीला दुजोरा दिला. त्यामुळेच अचानकच औरंगजेबाच्या कबरीवर असलेलं लक्ष वाघ्या कुत्र्याच्या समाधीकडे केंद्रित झालं आणि वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाबद्दलचा नव्याने वादंग निर्माण झाला. यावर विविध इतिहासक संशोधकांनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. यावर इतिहास संशोधक संजय सोनवणी यांनी वाघ्या कुत्रा हे केवळ काल्पनिक पात्र नसून हे पात्र खरोखरच अस्तित्वात होतं असं सांगणारे काही ऐतिहासिक दाखले दिले. हे दाखले देताना ते म्हणाले की इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला. हा दिग्विजय करून परत येत असताना कर्नाटकातील बेलवडीत एक मोठी लढाई झाली. त्या लढाईत बेलवाडीचे ठाणेदार येसाजी प्रभू देसाई मारले गेले. मात्र आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतरही येसाजीची शूर पत्नी मल्लम्मा हिनं लढाई सुरूच ठेवली. त्यामुळे तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा सावित्रीबाई हा किताब देऊन गौरव केला. त्यानंतर आपली कृतज्ञता व्यक्त करत मल्लम्मांनी या घटनेची आठवण कायमस्वरूपी करून ठेवण्यासाठी शिवरायांची पाषाण शिल्प उभारली आणि त्या शिल्पांमध्ये शिवरायांसोबत वाघ्या कुत्रा देखील रेखाटला. त्यातीलच एक शिल्प धारवाडच्या उत्तरेस असलेल्या यादवाड नावाच्या खेड्यात अजूनही उपलब्ध आहे. हा झाला संजय सोनवणी यांचा सादर केलेला एक पुरावा. या व्यतिरिक्तही त्यांनी जर्मन पुस्तकाचा आधार घेत वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाच्या खुणा दाखवून दिल्या, ज्यात ते म्हणाले की एकोणीसशे तीस साली जर्मन लेखकानं एक पुस्तक लिहिलं. हे पुस्तक अठराशे चौतीस ते अठराशे बावन्न या काळात प्रसिद्ध झालेल्या आणि जर्मन भाषेत अनुवाद झालेल्या पुस्तकांची एकशे सव्वीस पानी सूची आहे. त्यात लेखक आणि पुस्तकांच्या विषयांबाबत माहिती आहे आणि त्याच पुस्तकातील एका पानावर वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आहे. त्याचा मराठी अनुवाद असा की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडावरील स्मारकाच्या बाजूलाच एका चबुतऱ्यावर दगडात ताशीवपणे घडवलेला कुत्रा शिवस्मारकाकडे पाहत आहे. हाच वाघ्या, शिवाजीचा लाडका कुत्रा, ज्यानं पेटत्या चितेत उडी घेतली. या पुस्तक सूचीत फक्त अठराशे चौतीस ते अठराशे बावन्न या काळात प्रसिद्ध झालेल्या पुस्तकांची नोंद आहे. म्हणजेच वाघ्याबाबतचा मजकूर याच काळात लिहिण्यात आला होता. आता संजय सोनवणी यांनी सादर केलेल्या या पुराव्यांमधून वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाची चिन्ह दिसून येऊ लागली. तर दुसरीकडे ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे कपोलकल्पित स्मारक आहे, याची इतिहासात कुठलीही नोंद नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संपूर्ण जीवन चरित्रात वाघ्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख आढळत नाही. तसंच वाघ्या कुत्र्याचं स्मारक करून छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा काहींचा प्रयत्न होता. राम गणेश गडकरी यांच्या नाटकातून वाघ्या कुत्र्याची निर्मिती झाली अशी प्रतिक्रिया देत इतिहासातलं वाघ्या कुत्र्याचं अस्तित्वच नाकारलं.
तर यावर इतिहास तज्ज्ञ श्रीमंत कोकाटे यांनी देखील प्रतिक्रिया दिली, ज्यात ते म्हणाले की रायगडावर वाघ्या कुत्र्याचा कोणताही पुरावा नाही. राम गणेश गडकरींच्या डोक्यात कल्पना विलास आला. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजघराण्यातील व्यक्तींच्या समाध्या आहेत, त्याचा हा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा अपमान आहे, त्यामुळे ही समाधी हटवावी. हे सगळं झालं इतिहास संशोधकांचं म्हणणं. पण संभाजीराजे यांच्या मागणीनंतर या प्रकरणावर काही राजकीय नेत्यांच्या देखील प्रतिक्रिया उमटू लागल्या, ज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की मला एक कळत नाही, महाराज सोळाशे ऐंशी ला गेले, आता हा सगळा काळ इतके वर्ष झाले, आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, का असे जुने मुद्दे काढले जातात? ही समाधी आज आहे का, असा सवाल केला. आणि हा समाध्यांचा मुद्दा बाजूला सोडून राज्यातील इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे, अशा शब्दात आपलं मत मांडलं. तर याच मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेत लक्ष्मण हाके यांनी कोर्टात जाऊ पण रायगडावरील वाघ्या कुत्र्याचं शिल्प हटवून देणार नाही असा कडक शब्दात इशारा दिला. तसंच संभाजी ब्रिगेड संभाजी भोसले यांनी महाराष्ट्रात जो काही उपद्व्याप चालू केला आहे त्याला धनगर समाजाचा पूर्णपणे विरोध आहे असं म्हणत धनगर समाजाची भूमिका मांडली. परिणामी या वाघ्या कुत्र्यांच्या मुद्द्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी हा वादही नव्याने उफाळून येण्याची दाट शक्यता निर्माण झाली. पण महाराष्ट्रात अशा प्रकारे वाघ्या कुत्र्याच्या विषयावरून अशा प्रकारे राज्यातलं वातावरण बिघडण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वी देखील संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार बारा साली रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवली होती. तेव्हा या प्रकरणी संभाजी ब्रिगेडच्या त्र्याहत्तर कार्यकर्त्यांना महाड पोलिसांकडून अटक देखील करण्यात आली आणि आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं होतं. हा खटला माणगाव सत्र न्यायालयात तब्बल आठ वर्ष चालला. त्यानंतर दोन हजार वीस साली या प्रकरणाचा निकाल लागला आणि पुराव्यांअभावी तेव्हा या कार्यकर्त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आणि याच दरम्यान पुन्हा एकदा रायगडावर वाघ्या कुत्र्याची समाधी बसवण्यात आली. आता तुम्ही म्हणाल की जर वाघ्या कुत्र्याची समाधी इतकी वादग्रस्त आहे तर ती रायगडावर नेमकी कधी आली आणि कशी उभारण्यात आली? आणि बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी ही समाधी उभारण्याचं कारण काय, तर तेही सांगते. वाघ्या हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळीव कुत्रा होता आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांचं विशेष प्रेम होतं असं बोललं जातं. त्यामुळेच सोळाशे ऐंशी मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा त्यांच्या निधनानंतर या वाघ्या कुत्र्यानं त्यांच्या चितेत उडी मारली आणि स्वतःहून प्राणत्याग केला अशी एक कथा सांगितली जाते.
एवढंच नाही तर राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास नावाच्या नाटकातही हे चित्र दाखवण्यात आलं होतं. आणि त्यानंतर एकोणीसशे तीस साली रायगडावर निष्ठा आणि शौर्याच्या सन्मानार्थ वाघ्या नावाच्या या कुत्र्याचं स्मारक बसवण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर कित्येक ऐतिहासिक संदर्भांची पडताळणी करण्यात आली तेव्हा त्यात कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख झाल्याचं आढळलं नाही. शिवाय वाघ्याचं नाव वापरून छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याबाबत टीका टिप्पण्या सुरू झाल्या. कालांतराने हा वाद इतका विकोपाला गेला की संभाजी ब्रिगेडने या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आणि ती समाधी उखडून टाकली. तेव्हापासून संभाजी ब्रिगेडचा वाघ्या कुत्र्याच्या समाधीबद्दल असलेला राग स्पष्टपणे दिसून येत होता. मात्र आता एवढ्या वर्षानंतर छत्रपती संभाजी राजे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून पुन्हा एकदा वादाचा मुद्दा उकरून काढला आणि पर्यायाने वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा विषय पुन्हा नव्याने चर्चेत आला. आता राज्यात आधीच औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण सुरू आहे आणि त्या विषयामुळे राज्यात हिंदू मुस्लिम दंगलही होऊन गेली. ते प्रकरण अगदी ताजं असताना आता हा वाघ्या कुत्र्याचा मुद्दा समोर आला आणि या मुद्द्यावरून आधीपासूनच सुरू असलेला मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष आता शिगेला पोहोचतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज्यातलं वातावरण आधीच एवढं तापलेलं असताना हा वाघ्या कुत्र्याचा मुद्दा बाहेर काढणं खरोखरच गरजेचं होतं का? या मागे खरंच नेमका कोणता विचार आहे? शिवरायांच्या अस्मितेचा की राज्याच्या राजकीय स्वार्थाचा? आणि याचा परिणाम म्हणून आता ज्या प्रकारे संभाजी ब्रिगेड विरुद्ध धनगर समाज एकवटतो आहे का, त्याचा समाजावर आणि राज्याच्या राजकारणात कसा परिणाम होईल? याबद्दलची तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आणि ताज्या अपडेटसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.